पुण्यात 26 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला स्वारगेटच्या बस स्टेशनमध्ये. आता या बस स्टेशनच्या बाजूला इथे आणखी काही बसेस लागतात, तिथं आता शिवसेना UBT म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन सुरू आहे. ते वसंत मोरे आले, त्यांनी एका सुरक्षा कक्षाची इथे तोडफोड पण वगैरे केली, सगळं झालं. पण आता महिला आल्यात, सगळे जमलेत. आता याच बघा इथेच याच्या बाजूला ही एक बंद बस पडली आहे. तुम्हाला काचा सगळ्या तुटलेल्या दिसतील, त्याला टायर नाहीत खाली, असं सगळं साधारण तुम्हाला दिसेल. तर इथं काय आहे हे बघायला मी जस्ट आलो होतो. आंदोलन सुरू झालं, सगळं लफडंच आहे, म्हणजे आणखी प्रकरण हे सगळं वाढेल असं आता ओव्हरऑल दिसतंय. आता पोलीस इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, बाकी सगळ्या गोष्टी चालू आहेत, it is fine. पण इथं आल्यानंतर तुम्हाला काही गोष्टी दिसतील, त्या काय आहेत तर काही महिलांचे कपडे दिसत आहेत. त्याच्यापेक्षा पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, इथे कॉन्डमचे पॅकेट्स आहेत सगळे. असं इथे हे कुठे आहे आणि सगळं हे बस स्टँड, म्हणजे ही बस स्टँडचीच जागा आहे. इथे भराव टाकलाय आणि ही जुनी शिवशाही इथे उभी केली आहे. आज जो काय प्रकार झाला तो शिवशाहीतच झाला. हे इथे सगळे खाली पॅकेट्स आहेत सगळे कॉन्डमचे. आता बसमध्ये आतमध्ये काय चाललंय बघायचं जे असेल तर आता जरा इकडे येऊ आपण. आल्यानंतर बघा इथे दारूच्या बाटल्या, त्याच्या बाजूला परत कॉन्डमचे पॅकेट्स आहेत. इथं लायटर पण दिसत आहेत मला. कॅमेरामॅनला जरा पुढे, कॅमेरामॅन पुढे या. हा बघा इथे सगळी वेगवेगळे त्यांनी आंदोलन वगैरे केलं. बसमध्ये आणखी पुढे काय चाललंय तर तुम्हाला ते पण दाखवतो मी. बंद पडलेली बस आहे, ही जुनी बस आहे, पण इथं जर बघितलं तर चित्र इतकं विदीर्ण आहे. हे बघा
बघा हे साड्या बिड्या.
काय, हा शिवसैनिक आहे तुम्ही नाही का?
हो, हे बघा ना, हा या युती सरकारच्या काळातला आणि पर्यावरण मंत्र्यांनी इकडं गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावं की हा या स्वारगेट डेपो आहे का स्वारगेट लॉज आहे? इथं हे असे कृत्य चाललेले आहेत. हे काय आहे? हे बघा, या साड्या आहेत इथं, इथं ह्या पॅन्टी पडलेल्या आहेत अशा, आणि कॉन्डोमचे पाकिटं पडलेले आहेत. म्हणजे हा प्रायव्हेट लॉज केलेला आहे यांनी इथं, हा डेपो नाही आहे. हे या बस गाड्या इथं एवढ्या भंगारात आहेत, ह्या ठेवल्यात कशासाठी? आमच्या लाडक्या बहिणींना त्यांचे 1500 रुपये नको आहेत, त्यांना त्यांची चांगली सुरक्षा आणि त्यांचं व्यवस्थित संगोपन झालं पाहिजे, बस आमची एवढीच इच्छा आहे. त्यासाठी आज आम्ही इथं निषेध मोर्चा काढला आणि त्यासाठी आम्ही तिथं केबिनही फोडलं त्यांचं.
काय बसमध्ये खतरनाक चित्र आहे की.
हो हो, ST स्थानकात एखादी बंद पडलेली बस किती दिवस ठेवावी याचं भान पाहिजे. हा फुकट केलेला लॉज आहे STनी. काय काय चाललंय? चादरी, साड्या, अंतर निरोजची पाकिटं. तुम्ही झोपलेत का? एखादा गुन्हेगार येतो, 5-5 दिवस इथं राहतो.
डेपो अधिकाऱ्याचं इथं लक्ष आहे का नाही, इन्स्पेक्शन आहे का नाही, काय चाललंय का इथं?
सुरक्षा शून्य आहे. सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
हे लोकच पैसे घेऊन बाबा की काही इथं इथनं उत्पन्न वाढवतात ते का एसटीचं?
बघा आता इथे
असं अशी तोट्यात चालली बोंबलतात ते. मग हे असे कृत्य करून यांना नफा कमवायचा आहे का इथं? ह्यांची इथं गार्ड आहे का नाही? इथली सुरक्षा यंत्रणा कुठं गेलेली आहे? इथं पेट्रोलिंग होती का नाही होत? हे कोणी बघणार?
बरोबर आहे.
या बघा, शिवसैनिकांनी इथं आंदोलन केलं उद्धव ठाकरेंच्या सगळ्या. मग ह्या बसमध्ये नक्की काय घडतंय ते पण दिसलं. अगदी बाजूलाच आहे, म्हणजे काय फार लांब नाही ही बस इथून. आणि हे इथे आता सगळे पोहोचतात. काय काय बसमध्ये?
बसमध्ये कॉन्डम आहेत, साड्या आहेत, बॅगा आहेत, हातरण्याचे सगळे. हे लॉजिंग आहे, ST महामंडळाचं लॉजिंग आहे.
lodging आहे.
हे बघू शकता कॉन्डम, हे बघा सगळे कॉन्डम आहे तिथं.
अरे बापरे, म्हणजे मूळ मुद्दा काय बघा या सगळ्यातला. मगासपासून इथं होतो मी, ते आता आंदोलन करायला आले, त्यांनी तोडफोड केली, सुरक्षा रक्षकाचं काय काम नाही असं ते सगळं म्हणतायत, व्हँडलाइज केल्या गोष्टी. पण या बसमध्ये आल्यानंतर काही गोष्टी कळतील, त्या अशा आहेत की गुटख्याची पाकिटं आहेत, खूप सारे कॉन्डमचे पॅकेट आहेत इथे, म्हणजे अगदी बघता येत नाही अशी परिस्थिती आहे सगळी. ही बस आहे, शिवशाहीचं नाव आहे. आणि या शिवशाहीमध्ये कॅमेरे पण आधी असायचे, त्यातली एक तुटलेली वायर इथे मला दिसते, कारण अर्थात बस जुनी ही आणि काही यूजमधली नाहीये, पण आहे, म्हणजे यूजमध्ये आहे, पण ती वेगळ्या कारणास्तव आता वापरली जाते, कारण हे इथे जे काही पॅकेट दिसत आहेत त्याच्यावरून ते साधारण दिसतंय. गोपाळ या पुढे सगळं अंथरूण वगैरे करण्याचं इथे सगळं हे दिसतंय. कोणतरी महिलेची इथे क्लिप दिसते. हे इतकं काय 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 सगळं शिवसैनिक मग त्यावर प्रश्न उपस्थित करतातच आहेत ना, की आता हा <laughs> एसटी स्थानक म्हणजे एसटी स्थानक खरंच प्रश्न उपस्थित होऊ शकतात आणि शिवसैनिकांनी ते विचारले तर त्यात काय वावगं वाटायचं कारण नाही. इतके सगळे पॅकेट्स इथे पडलेत, मग इथं नक्की चालतं काय? बरं, मुद्दा असा आहे की जी जागा आहे बाहेर पोलीस उभे, ही काच इथली फुटली आता थोड्या वेळापूर्वी, हा सगळा भराव टाकलाय आणि एसटी महामंडळाचीच म्हणजे स्वारगेट बसचीच ही सगळी जागा आहे आणि इथं त्यांनी भराव टाकून घेतलाय. भराव टाकून हा एक बफरिंग स्पेस ठेवलाय की एक्स्ट्रा ज्यावेळी एसटी येतील ते एक्स्ट्राच्या एसटी इकडे आतमध्ये उभे राहतील. पण आता ही जुनी एसटी जी इतके दिवसापासून म्हणजे शिवशाही आहे, जी बंद पडली आहे, तिचं मात्र आता काय कशा पद्धतीने चाललंय हे सगळं तुम्हाला आता इथं दिसत असेल. मुद्दामून आलो मी आतमध्ये, म्हटलं काय नक्की ते तरी दाखवा, कारण आंदोलन वगैरे प्रतिक्रिया याच्यावरती आपल्या त्या आहेत त्या येत राहतील. उद्धव ठाकरेंचे सगळेजण आले, तेही आता म्हणतायत की लाडकी बहिणींना पैसे नको, त्यांना सुरक्षा द्या, सगळं मान्य आहे. काय चाललंय म्हणजे त्यानंतर हे जे असे प्रकार घडत असतील, तुम्हाला का नाही माध्यमांनी आणि बाकीच्या सुद्धा सगळ्यांनी सर्वसामान्यांनी धारेवर धरावं, उत्तर दिलं पाहिजे सगळ्यांनी. Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार बाबळे, आज पुण्यामध्ये.